हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आणि मॉर्निंगला मी दाखवत आहे तुम्हाला छोटंसं असं लग्न, वेडिंग श वेडिंगचा मेकअप होता आम्हाला आणि आम्ही चाललेलो होतो या मेकअपला. तर बघा किती सुंदर वातावरण झाले. पाऊस आल्यानंतर इतके सुंदर झाडे दिसतात आणि हा क्षण अनुभवायला खरंच ती नजर लागते एक कलाकाराची, ती तुमच्याकडे पण असेल असं मला वाटतं. तर आम्ही चाललो होतो लग्नाला आणि जवळपासच होतं, आमच्या गावाजवळच आहे, पंधरा किलोमीटर अगदी. आणि गावाकडचं लग्न म्हणजे वेगळंच असतं बघा, कार्यालयामध्ये लग्न होतं आणि खूप सुंदर असा मेकअप आम्ही करणारच होतो. आणि ही बघा माझी स्टुडंट पण आहे आणि एक जवळची मैत्रीण पण म्हणता येईल, तिच्यासोबत मी अगदी डोळे झाकूनसुद्धा गाडीवर बसून जाऊ येऊ शकते. आणि खरंच हे नातं खूप छान आहे एक मैत्रीचं पण. आम्ही दोघी गेलतो मेकअपला आणि बघा एक संगत आम्ही चार मेकअप केलेले आहेत. ही आहे आमच्याची ब्राईट. खूप सुंदर असा मेकअप होणार आहे तिचा, बघाच एकच सेकंदात. तर बघा किती सुंदर आता हे मेकअप फिक्सर करत होते मी आणि खूप सुंदर असा मेकअप झालेला होता आमच्या ब्राईडचा. तर असं हे दोन मिनटाचं लग्न व्हिडिओ, <laughs> लग्न नाही म्हणता यायचं, लग्न दिवसभरच चालतं. तर दोन मिनटाचा अगदी व्हिडिओ घेतला आहे मी लग्नाचा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळतील. आणि कसं झालं आहे आमच्या नवरीचा मेकअप एकदा कमेंटमध्ये सांगायचं आहे, कशी दिसत आहे ब्राईड गावाकडची. आणि बघा आता आम्ही निघलेलो आहोत घरी. फायनली मेकअप करून घरी पोचणार होतो आम्ही तेव्हाचा व्हिडिओ. बाय.